कुठलंही खत न वापरता भाताला अं, अन्नपूर्णाचे एक फवारण्या घेतल्या, चार पाच फवारण्या घेतल्या, त्यात एवढा रिझल्ट आला की ह्या प्लॉटला मला बारा पोती व्हायचे दरवर्षी भाताची, अठरा पोती यावेळेस झाले आपल्याला.
फवारण्या घेतल्या. बरोबर. हां हां दरवर्षी.
आणि त्या पोत्यामध्ये पळंज म्हणलं ना तर एक सूपभर पळंज, मग एक भात भाताचं पोते अठरा पोत्यामध्ये एक पातीला भर पळंज झालं फक्त.
तेवढं झालं. मी नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज एका खंबीर, प्रयोगशील आणि कष्टकरी शेतकऱ्याची कहाणी, त्याची केस स्टडी, जो रसायनांकडून निसर्गाकडे वळला. आज माझ्याबरोबर जे शेतकरी आहेत, या माझ्याबरोबर आज जे शेतकरी आहेत आमचे बंधू अक्षय तनपुरे, खडकवासला पुण्यातला हा शेतकरी आहे. अक्षय मूळतः पुण्यात महानगरपालिकेमध्ये काम करतो आणि ते काम करून तो शेती करतो. मला ह्या मुलग्याचं अत्यंत कौतुक आहे. गेली वर्ष दीड वर्ष तो आमच्या संपर्कात सतत आहे आणि अत्यंत प्रयोगशील आणि कष्टकरी याकरता पुण्यातल्या महानगरपालिकेची ड्युटी करून तो शेती करतोय. प्रचंड नैसर्गिक शेतीची आवड, पण योग्य मार्ग दिसत नव्हता. दीड दोन वर्षापूर्वी त्यांना मिशन ऑर्गॅनिकचे व्हिडिओ आपल्या सर्वांच्या प्रमाणे यूट्यूबला बघितले, आमच्या कार्यालयाशी संपर्क साधला. एकदा पुण्यामध्ये तो आम्हाला भेटायला आला आणि अतिशय चांगल्या मनानं त्यानं हे काम चालू केलं. मूळतः ह्या मुलग्याचा स्वतःवर विश्वास आहे, भगवंतावर विश्वास आहे, निसर्गावर विश्वास आहे. आणि त्यानंतर याला जे काय किरकोळ मार्गदर्शन करायचं होतं ते आम्ही केलं आणि त्यानंतर सुंदर शेत यानं फुलवलं. आज आपण त्याच्या शेतावर आलो आहोत. पाठीमागे खडकवासला डॅम आहे आणि डॅमला पाण्याला लागून या माझ्या शेतकरी मित्राची जमीन आहे. जनरली पुण्यामध्ये पाण्याला लागून असलेल्या जमिनीचं काय करतात हे मी तुम्हाला सांगायला नको. लगेच प्लॉटिंग पडतात, लगेच बंगले करतात आणि व्यावसायिकरित्या वापरतात.
<laughs> बरोबर आहे ना.
पण माझ्या या खंबीर शेतकरी मित्रानं त्या व्यावसायिक वाटेला न जाता नैसर्गिक शेती करण्याचा पहिला प्रयत्न केला आणि तो यशस्वी झालाय. आज आपण अक्षयच्या शेतावर आहोत. <coughs> आज त्यानं काय काय केलंय हे सगळं आपण बघूया, त्या तोंडातून ऐकूया. त्यानं उत्कृष्ट प्रयोग केलेले आहेत आणि त्या प्रयोगाला भगवंतानं काय दान टाकलंय आज आपण त्याच्या तोंडातून ऐकूया. अक्षय नमस्कार.
नमस्कार.
आज आपला हा तुझा व्हिडिओ आज महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बघणार.
बरोबर हो,
तुला मी भरपूर दिवसापूर्वी सांगितलं होतं मी शेतावर येणार तुझ्या, त्या पद्धतीने मी आज आलो.
सांगितलं होतं येणार आहे ना.
आज तू पहिल्यांदा आपल्या सगळ्या तमाम शेतकऱ्यांना तुझं संपूर्ण नाव, तुझं गाव, पत्ता, तुझी ओळख करून दे. त्यानंतर आपण चर्चेला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अक्षय दिनकर तनपुरे, मांडवी खुर्द, खडकवासला इथला रहिवासी असून मी मिशन ऑर्गॅनिकवरती आता आपण आपला हा, गहू हे पीक घेतले.
हां
अन्नपूर्णा भूसुधारक हे हे माझा वापर केला.
याचा वापर केला त्यांनी. त्यांनी विविध प्रकारची पिकं केलेत, मुख्यतः गहू केला आहे, कांदा केलेला आहे, नंतर भुईमुग केलेला आहे, आंब्यावाला त्यांनी आंब्याच्या झाडांच्यावर त्यांनी प्रयोग केलेला आहे. मला अक्षय सांगा की याच्या आधी तुम्ही रासायनिक शेती करत होता, बरोबर?
हो करू.
आता पहिलंच तुम्ही Mission Organic बरोबर तुम्ही गहू केला, तुम्हाला प्रथम दर्शनी पहिल्यांदा विश्वास बसला होता का की रसायनाचा कण नाही घातला आणि शेतामध्ये आपलं उत्पन्न येईल किंवा भरपूर छान होईल, असं मनामध्ये खरं खरं वाटलं होतं का तुम्हाला?
व मी तसं व्हिडिओ पाहायचो, त्यानंतर आपला व्हिडिओ कळला, त्यानंतर आपले दही वगैरे ते वापरण्याची पद्धत मला ते मनात एक आवडली.
हां, आवडली.
त्यानंतर मी एक ट्राय म्हणलो, तुम्हाला फोन केला,
हम्म. हा, तुम्ही पहिल्यांदा भात केला, भात केला, बरोबर, भात केला पहिला.
स्टार्टला भात भाताला फोन केला, म्हणलं रिझल्ट घ्यावं आपण, आपल्याला नैसर्गिक करायचे. आता केमिकलचं मी ह्याच प्लॉटला पूर्ण दोन पोते तीन पोते युरिया सोपला हे वापरायचो.
हम्म हम्म वापरत होतो
मला असं वाटायचं नाही का की खत टाकल्याच्या नंतर पीक जास्त येतं.
जास्त येत असं तुम्हाला वाटत होतं,
मी थोडं वेगवेगळे प्रयोग करायचो नाही का, खत टाकल्याच्या नंतर पीक जरा जास्त येतं, असं वेगवेगळे प्रयोग करायचो. त्यानंतर मला त्यातनं काही येतच नव्हतं, नुसतं भात उंच व्हायचं आणि पूर्ण पळून जायचं.
पळंज व्हायचं.
त्याच्यानंतर मी मोबाईलवर बघता तुमचे व्हिडिओ मला भेटला, त्यानंतर मी आपल्या ऑफिसशी संपर्क साधला.
संपर्क साधला,
त्याच्यानंतर माझ्या शेतात भात होतं, इंद्रायणी भात होता आपल्या, इंद्रायणी कोलम केलता फर्स्ट टाइम आपण केलता.
भात, इंद्रायणी कोलम, हो
तर मग मला तुम्ही अन्नपूर्णा दिलं, त्या मी कुठल्याही खत न वापरता भाताला अन्नपूर्णाचे एक फवारण्या घेतल्या, चार पाच फवारण्या घेतल्या, त्यात एवढा रिझल्ट आला की ह्या प्लॉटला मला बारा पोते व्हायचे दरवर्षी भाताचे, अठरा पोते यावेळेस झाले आपल्याला.
हो, फवारण्या घेतल्या, बरोबर, हां हां, दरवर्षी.
आणि त्या पोत्यामध्ये पळंज म्हणलं ना, एक सूपभर पळंज, मग एक भात भाताचं पोते अठरा पोत्यामध्ये एक पातीलाभर पळंज झालं फक्त.
तेवढं झालं. मित्रांनो, अक्षयच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्याचं हसणं बघा, हे पाहिजे आहे मला बरं काय. ज्या ठिकाणी बारा पोते भात होत होता त्या ठिकाणी फक्त भूसुधारक दिलं नव्हतं ना, भूसुधारक दिलं नाही, फक्त अन्नपूर्णाच्या चार फवारण्या भाताला मारल्या, बारा पोतीचे अठरा पोती झाली.
भूसुधारक दिलं नव्हतं अन्नपूर्णावरतीच,
आणि पळंज म्हणजे जे चिंब येतं, पिचकं भात येतं, ते किती यायचं आणि किती आलं,
ते पण पक्ष्यांनी खाऊन आपलं अठरा पोते, आपलं भात गणपतीमध्येच निसवलं होतं, गणपतीच्या प्रेडला निसवलं होतं, एवढ्या पट्ट्यात कुणाचा भात निसवलं होतं, एवढे पक्षी बसून खाली असे हे साचलं होतं, त्यातनं अठरा पोते झाले.
निसवलं होतं. हा हम्म साचलं होतं खा.
कारण भाताची लोंब एवढी पडली होती आपल्या,
ऐकताय तुम्ही, अन्नपूर्णाच्या
एक इतीच्या वरती भाताची लोंब पडली होती,
अन्नपूर्णाच्या चार फवारणीमुळे भाताचं लोंब वाढलं, पळंज आलं नाही आणि उत्पन्न प्रचंड वाढलं. कटिंग करायला वेळ लागल्यामुळं पक्ष्यांनी खाल्ल्यानंतर अठरा पोती राहिली, एक अजून एक दोन पोती तरी पक्ष्यांनी खाल्ले असतील,
अठरा पोते झाले. हा दोन दोन अडीच पोते खाली ना.
तरी पण खाऊ दे. मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, आज अक्षयलाही मी आधीच सांगितले, तुम्हालाही सांगतो, आपल्या शेतामध्ये जे पशुपक्षी येतात ना, ही भगवंताची कृपा. कधीही त्या पशुपक्ष्यांना मारू नका, कारण त्या मित्रांना नैसर्गिकरित्या अन्न आता मिळणं दुरापास्त आहे. तुमच्या माझ्यासारख्या स्वार्थी माणसानं जंगलाचा ऱ्हास केलाय, आज जंगलतोड सुरू आहे, तर ह्या नैसर्ग निसर्गामध्ये राहणारे जे पशुपक्षी आहेत त्यांना अन्नधान्य कुठून मिळणार? आज तुमच्या माझ्या शेतामध्ये, आज अक्षयच्या शेतामध्ये जे पशुपक्षी आले आणि त्यांनी दीड दोन पोती काय दोन अडीच पोती धान्य खाल्लं असेल, म्हणून अक्षयचं नुकसान झालं?
आणि त्यात पावसात एक दिवस भिजून भाताला काही प्रॉब्लेम नाही.
ऐका सगळं, कधीही नुकसान होत नाही. मिशन ऑर्गॅनिकच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी नेहमी सांगतो तुम्हाला, अध्यात्म आहे, शेती म्हणजे अध्यात्म आहे, शेती म्हणजे भक्ती आहे. आणि तुम्ही जर अत्यंत प्रेमानं महाराजांच्या कृपेनं, तुम्हाला जो देव आवडतो त्या देवाच्या कृपेनं त्याला साम ठेवून, त्याच्यावर श्रद्धा ठेवून जेव्हा तुम्ही शेती करता तेव्हा तुम्ही कुठे नुकसानच जात नाही. आज माझा हा खंबीर शेतकरी मित्र किती आनंदात आहे. अन्नपूर्णाच्या चार फवारणीनं भात बाराचा अठरा पोती झालं, चिंब आलं नाही, पक्षाने दोन पोते खाऊन गेले, काहीही अडचण नाही, सुखी आणि समाधानी आहे. भाताचं पीक जेव्हा फायद्यामध्ये आलं तेव्हा अक्षयला कळालं मिशन ऑर्गॅनिकच्या औषधामध्ये काहीतरी गंमत आहे.
गंमत आहे.
त्यानंतर त्यानं सुरू केल्यानंतर दुसरं पीक जे सुरू केलं ते गव्हाचं पीक सुरू केलं.
गहू
तर इकडे दाखवा, गव्हाचे दोन प्लॉट त्यांनी केलेले आहेत सुंदर आणि उत्कृष्ट गहू आलेला आहे, नैसर्गिक आणि पारंपरिक. ह्या गव्हाला कणभर देखील रसायन अक्षय वापर काहीही वापरलेलं नाही.
कणभर पण नाहीच.
ऐका त्या तोंडातनं, भूस तेवढ्यावरच गहू आलेला आहे.
भूसुधारक भूसुधारक आणि अन्नपूर्णाच्या फवारणी चार पाच फवारणी घेतली अन्नपूर्णाच्या आणि भूसुधारक एक दोन हजार लिटर सोडलं.
ओके, आणि भूसुधारक सोडलंय, दोन हजार लिटर सोडले भूसुधारक आणि चार ते पाच अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्यात. तू मला सांग, भाताला किंवा ह्या गव्हाला कुठल्या प्रकारचा रोग आला का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात काहीच नाही.
कुठली कीड लागली का? बुरशी आली का?
आणि ते काय स्टार्टिंग पासनं जसं गहू उगला त्यापासून जो हिरवापणा गावाला आहे आपल्या, तो आपण काढत तोपर्यंत हिरवापणा, पिवळापणा पिवळटपणा आला नाही,
मावा लागला का? हा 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 काढे आला नाही. ऐकलं मित्रांनो, अक्षय काय सांगतोय, कष्टकरी शेतकरी काय सांगतोय, कुठलाही रोगराई आपल्या प्लॉटला आली नाही. घाबरायचं नसतं पहिल्यांदा. निसर्ग तुमच्या पिकाची काळजी घेत असतो, भगवंत तुमच्या पिकाची काळजी घेत असतो. वारंवार मी सांगतोय. आज अक्षयनं सांगितलं, जसा उगवून गहू आला तेव्हापासूनचा जो हिरवाईपणा होता, जो निरोगीपणा होता, आत्तापर्यंत तो आता काढायला आलाय, पिवळा व्हायला सुरू झाला गहू, आत्तापर्यंत ती हिरवाई हटली नाही. आणि ती हिरवाई आणण्यासाठी आपल्याला वेगळं काय करायची गरजच नाही.
करायची गरज नाही. सगळ्यात जबरदस्त रिझल्ट म्हणजे जो सावलीमधला गहू, इथनं पुढे जो मला कळायला लागल्यास मी जे शेती करतोय ह्या ह्या पट्ट्याला मला कधीच पीक आलं नाही, कधीच आलं नाही.
हा हम्म आलं नाही, म्हणजे झाडाखाली येत नाही.
म्हणजे झाडाखाली येत नव्हतं.
हा बरोबर,
जे आपण केमिकल करायचं हिरव्या सोपलावरती केमिकलच्या फवारणी घ्यायचो त्याच्यावर हा गहू आलाच नाही सावलीमध्ये कधीच.
हा तिथे येतच नव्हता. <laughs>
त्याच्यानंतर सावलीमध्ये आता ह्यावेळेस पूर्ण भूसुधारक सोडून अन्नपूर्णाच्या फवारणी घेतला, तुम्ही सावलीतला प्लॉट बघा.
हा मित्रांनो, हे अनेक शेतकऱ्यांनी आधी सांगितलंय. तुम्ही आमचे काही जुने व्हिडिओ बघाल तर त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. आज माझा हा प्रयोगशील शेतकऱ्यांना त्याला अनुभव आलेला आहे. झाडाच्या सावलीमध्ये, म्हणजे तुमच्या बांधावर जी झाडं आहेत त्याच्या सावलीमध्ये वसबी जी वसबी प्रकार आहे, त्याला शब्द प्रत्येक ठिकाणी वेगळा आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याला वसबी म्हणतात, वसावट म्हणतात त्या ठिकाणी.
आमच्या वसावट म्हणतात.
झाडाच्या सावलीमध्ये कुठलंही प्रकारचं पीक उगवून येत नाही, चांगल्या प्रकारे येत नाही, असा गैरसमज लोकांचा आहे. निसर्गामध्ये त्याचं उत्तर आहे. आमच्या मिशन ऑर्गॅनिकच्या पद्धतीमध्ये प्रत्येक झाडाखाली प्रत्येकाला पीक आलेलं आहे. लोकांना ही गोष्ट पटत नव्हती. आम्ही व्हिडिओच्या द्वारे अनेक लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांची पिकं आलेली आहेत. आज अक्षयने सांगितलं आणि मी सुद्धा डोळ्यांना बघतोय. सर मागे दाखवा, झाडाखाली एक वीत लोंबी आहे, वित लोंबी आहे आणि झाडाखाली सावलीमध्ये सुद्धा दमदार ऊस आलाय.
एक एक इथे एकीच लंबी आहे ती.
जसा प्लॉट दमदार गहू आलाय, जसा प्लॉटमध्ये गहू आहे तसाच झा सावलीखाली आलाय. त्याला काही वेगळेपणा नाही. सावली पडती आहे, पानं पडतायत म्हणून त्या ठिकाणी आलेलं नाही, असं काहीही नाही. अतिशय उत्कृष्ट गहू आलाय. मला एक सांगा, ह्या लोंबीची साईज आणि लोंबीमध्ये जे दाणे भरलेले आहेत हे तुम्ही आता हाताने चेक केले असतील तर तुम्हाला काय अंदाज आहे याचा?
ओके ना.
म्हणजे
रेग्युलर साईज आता जे आपण बी आणलं होतं ते पेक्षा दाणा मोठाच आहे आपला,
रेग्युलर बी आणल्यापेक्षा दाणा मोठा झालेला आहे. भूसुधारक अन्नपूर्णा ह्याला योग्य गोष्ट मिळालेली आहे. ह्या मित्रांना प्रामाणिकपणे शेड्यूल पाळलंय. आज दाणेदार मजबूत गहू झालाय. याची गंमत तुला सांगतो की याची चव अक्षय वेगळी असणार. हा, तुम्हाला सांग की जे भात केलं होतं अन्नपूर्णाचं, त्याची चवीमध्ये फरक होता?
जबरदस्त आहे, एकदम छान.
फरक ऐकलं काय?
कमी पाण्यामध्ये मी कोलम हा कधी न आमच्या कोलम करणं, मी पहिल्यांदा कोलम केलता.
हा,
फर्स्ट टाइम कोलम करून त्याच्यावर आपल्या फवारणी मला त्या टायमालाच आपलं शेड्यूल सापडलं.
सापडलं,
फवारणी घेतल्यानंतर कोलम आपला परफेक्ट निघाला, तांदळा तुकडा नाही काय नाही. इंद्रायणीवर पण आपण इंद्रायणीवर पण फवारणी घेतल्या, इंद्रायणीच्या वासामध्ये पूर्ण फरक पडला,
पूर्ण निघाला. ओके, फरक पडला म्हणजे चांगला वास आला.
चांगला वास तो.
ऐकताय मित्रांनो?
ह्यावेळेस आता आमच्याकडे साठ रुपयांनी बाजार आहे आपला, तर आपला तांदूळ पासष्ट रुपयांनी गेला, पाच रुपये एक्स्ट्रा.
हा, प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला हा फायदा मिळालेला आहे. नैसर्गिक शेती करा, विषमुक्त शेती करा, दरामध्ये फरक मिळतो. अक्षय सांगतोय, इंद्रायणी ह्यानं केला होता, फवारण्या केल्या होत्या, तांदळाचा सुवास आणि चव वाढली. मार्केटला साठ रुपये दर असताना ह्याला पासष्ट रुपये दर मिळाला.
आणि त्यात प्लन मी तिथं खत वगैरे वापरलं नव्हतं, फक्त अन्नपूर्णा फवारणी घेतल्या.
हा हा, ओके,
आपले हे बारीक होते, चोथा फुगला नव्हता, बारीक होता.
हा, तो बारीक होता.
पण दरवर्षी बघितलं तिथे रिझल्ट आपल्याला जास्त आला.
ओके,
दरवर्षी चारशे पुतळ्याचे आपल्याला कमी कमी यावेळेस दीडशे किलो तांदूळ तिथं वाढला आपला
हा, ऐका, दीडशे किलो तांदूळ वाढलेला आहे इंद्रायणीमध्ये.
इंद्रायणीमध्ये. पण कोलम कोलमचा तर एवढा प्रचंड आहे की जवळपास सहा पोत्यांनीच पाहतो,
पण मला हे सांग, तुझे सगळे उत्पन्न वाढले आहेत असं तू सांगतोयस, पण खर्च वाढला का कमी झाला?
कमी खर्च.
नक्की?
हो, आपल्या
<laughs> खताच्या तुलनेमध्ये खर्च कमी आहे ना?
कमीच आहे. आता मी हा हा वीस गुंठ्याचा प्लॉट ह्याला आहे ना, भाताच्या टायमाला एक बॅग युरिया, एक बॅग दहा सव्वीस सव्वीस, जे पोटॅशचे खत वापरायचो, जिपमाईट वापरायचो.
हम्म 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 पोटॅशियम, हा, हा
म्हणजे माझा एक समज होता पहिल्यापूर्वी की जेवढे आपण खतं वापरू तेवढं उत्पन्न येते.
हा, वाढेल असं वाटत होतं आधी.
हा, आणि नंतर नंतर मला थोडंसं कळायला लागलं की बा पिकामध्ये कॅल्शियम कमी आहे काय आहे, आपण त्याच्यावर थोडा अभ्यास केला पाहिजे.
हा हम्म
मग ते करता करता मोबाईलवर पाहता पाहता मला आपला व्हिडिओ अचानक समोर आला. व्हिडिओ समोर आल्याच्या नंतर मी पाहिलं व्हिडिओमध्ये बाबा जे आपली माहिती भूसुधारक सांगितलं, गूळ दही, हे म्हणलं पूर्ण नैसर्गिक आहे नाही का, हे म्हणलं मला वापरायचे.
हम्म नैसर्गिक आहे, बरोबर.
मी डोक्यात निश्चयच केला नाही का हे वापरायचे.
पण आता रासायनिकमध्ये तुला वाटत होतं की कॅल्शियम कमी आहे, फॉस्फेट कमी आहे, हे वापरलं पाहिजे ते. आता मी तर काय हे नावं घेतच नाही बाबा, कॅल्शियमचं नाव घेत नाही <laughs> पण मला सांग, आता निसर्गातनं हे सगळं मिळतंय ना आपल्याला?
मी तेवढा प्रयोग केला, शंभर टक्के जास्तच, केमिकल पेक्षा जास्तच मिळते आपल्याला.
ऐका मित्रांनो, केमिकल सप्लिमेंट बाहेरनं कॅल्शियम टाका, फॉस्फेट टाका, अजून काय काय टाका, काही गरज नसते.
निसर्गामध्ये, सृष्टीमध्ये भगवंतानं ह्या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणावर, मोफत प्रमाणावर तुम्हाला दिलेत. जमिनीमध्ये वापरायच्या कशा ते Mission Organic शिकवत आहे. आज हा शेतकरी जो अभ्यास करत होता, पहिल्यांदा प्रयोग करत होता, वेगवेगळ्या प्रकारची रासायनिक खतं वापरून शेतामध्ये उत्पन्न कसं येईल असा एक गैरसमज होता.
आणि
आता मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या मते तो गैरसमज सुद्धा दूर झाला, दूर झाला.
हे दूर दूरच झालं आता इथनं पुढे भविष्यात कधी नाही.
<laughs> विशेष नाही, सगळ्यांना सांगतोय तू.
आणि मला जे भेटेन त्यांना मी आपलं बांधणार वर्ग चांगलं ते मग आपण सांगितल्यानंतर शेतकरी मित्र वगैरे ट्राय करणार.
हो, हो. ऐकतायत, ऐकायला लागले ऐक.
ह्यावेळेस आता पावसाळ्यात म्हणले सगळे म्हणले आता मला हे करायचं, ह्याला आज माझ्या शेतामध्ये तरी मागणी चालू झाली.
<laughs> बघ बघितलं का अजून गहू का <laughs>
हे पीक आपलं गहू काढायचं तरी जवळपास एक दीडशे किलोची मागणी आलेली आहे.
किती आनंद आहे बघा, हसतोय बघा अक्षय किती.
तुम्ही रेट सांगा म्हणते
अजून गहू काढायचा आहे आणि दीडशे किलो मागणी आली. नैसर्गिक आणि पारंपरिक, मी वारंवार सांगतोय, नैसर्गिक शेती करा, विषमुक्त शेती करा. तुमचा शेतीमाल घ्यायला लोक दारात येणार, रानामध्ये येणार. मी प्रत्येक वेळी सांगितलं, कारण हे विषमुक्त आहे, पुण्याचं काम आहे.
येणार नाही,
आज हा माझा तरुण शेतकरी करतोय. माझ्या तुला शुभेच्छा आहेत अक्षय, अशा पद्धतीने दमदार काम कर. तुला जे लागेल त्याला Mission Organic नेहमी तुझ्या बरोबर आहे. तू बाबा संपर्क साधतोस आमच्या कार्यालयाला, सरांना. काय आमच्याकडनं काय अडचण आहे तुला मार्गदर्शन मिळते वेळच्या वेळी, औषधं वेळच्या वेळी मिळतात, काय प्रॉब्लेम नाही ना, काय तक्रार नाही ना, व्यवस्थित येते सगळं,
काहीच अडचण नाही वेळच्या वेळी. हो, प्रत्येक नाही नाही कुठल्याही शेड्यूलचं लगेच आपण मागितलं की लगेच व्हॉट्सअपद्वारे माहिती येते.
येते येते माहिती.
ते शेड्यूलचं पिक केलं. आता भूसुधारक सोडलं तर जमिनीनंतर एवढा फरक पडला जमिनीमध्ये की पूर्ण भुसभुशी झालेली आहे जमीन.
हां हां, बरोबर बरोबर,
म्हणजे जमिनीचा जो पीएच बॅलन्स पूर्ण सेट होत चाललेला.
सेट होत निघालेला आहे. हे हेच मी
कारण का ह्या प्लॉटला एवढं केमिकल वापरलं मी स्वतः सांगतो की, आणि पहिल्याच एक दोन हजार लिटर सोडण्यातच मला जो रिझल्ट आलाय जमिनीचा कळा कळालंय कारण जे
हां, त्या तुला कळालं काय झालं ते. जमीन, अक्षयची जमीन संपूर्ण भुसभुशीत झाली. रसायन सोडून हा माझा मित्र निसर्गाकडे आला आणि जमिनीमध्ये भूसुधारक हे आपलं कल्चर, हे आपलं विरजन जेव्हा त्यांना सोडलं तेव्हा त्याला स्वतः तो अभ्यासू आहे, पहिल्यापासून प्रयोगशील आहे, त्याला लगेच लक्षात आलं जमिनीमध्ये फरक पडतोय. आज एका वर्षात सहा महिन्याच्या आत संपूर्ण जमीन त्याची भुसभुशीत झालेली आहे, सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे, जमिनीचं पीएच बॅलन्स झालेला आहे, त्याला कळलंय. तू हे माती तपासणी एकदा करून घे. आणि मित्रांनो, मी आता अक्षयला सांगितलं, तुम्हालाही सांगतो, शेतामध्ये जो काडी कचरा आहे, जी ही पानं पडलेत किंवा उद्या हे दसकट निघणार आहे, कुठलीही गोष्ट जाळायची नाही आणि कुठलीही गोष्ट शेताच्या बाहेर न्यायची नाही. भगवंतानं हे जी सृष्टी निर्माण केली त्याच्यामध्ये एक सूत्र आहे. जे शेतामध्ये काडी कचरा आहे, ॲग्रिकल्चर वेस्ट, शेतामधला तयार झालेला जो काडी कचरा आहे ते तुमच्या शेताचं खत आहे.
ते
तेच तुम्ही शेतामध्ये गाडायचं आहे, त्याचं खत तुम्हाला पुढच्या वर्षी पुढच्या पिकाला मिळणार आहे. कुठलीही गोष्ट बाहेर घेऊन जाऊ नका. त्याचं खताचं रूपांतर कसं करायचं Mission Organic तुम्हाला सगळं सांगणार आहे. आता आपण त्यांचा कांद्याचा छोटा प्लॉट बघायला जाऊया. अक्षय, कांद्याचा प्लॉट बघूया. शेजारी त्याच्या कांद्याच्या प्लॉटच्या शेजारी रासायनिक कांदा आहे आणि ह्या आमच्या मित्राने केलेला कांदा हा संपूर्ण नैसर्गिक आहे. दोन्हीतला फरक तुम्ही बघा, तजेलदारपणा बघा, हिरवाई तुम्ही बघा.
मित्रांनो, अक्षयनं केलेला हा कांदा बघा. त्यानं घरी खाण्यासाठी कांदा, भुईमूग, लसूण केले. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की शेतकऱ्यांना विकत काय आणायचं नाही, स्वतः करायचं. आज हा कांदा केलाय, त्याच्या पातीचा आरोग्य बघा, त्याचा रंग बघा, त्याची हिरवाई बघा, संपूर्ण नैसर्गिक. आणि पलीकडे बघा रासायनिक, यांच्याच भावकीतला प्लॉट आहे. हा रासायनिक कांदा आहे.
दाखवा ना तिथं पुढं दाखवलं तरी चालेल तुम्हाला.
तुम्ही ह्या दोन्हीतला तुम्हाला फरक इकडून दाखवा, दोन्हीतला फरक दिसतो काय बघा, त्यातली हिरवाई बघा, त्यातला कलर कसा आहे बघा, आणि आपल्या कांद्यातला फरक बघा, प्रचंड फरक आहे रासायनिक कांदा आणि नैसर्गिक कांद्यामध्ये. चव तर बदललेलीच आहे. आता अक्षयने सांगितलं की कांद्याची पात तिखट आहे, यात पूर्ण तिखट आहे.
पूर्ण तिखट तिखट आहे तिखट.
<laughs> तिखट आहे म्हणजे कांदा मजबूत झालेला आहे, कांदा हा फुगणार मोठा.
आता मी पण विचार करतो, आता मी आपण लगेच तोडून खाऊ शकतो, पण हा आता माझ्या समोर झालेला प्लॉट आहे, मी तोडून खायचं म्हणलं तर मी खाऊ शकत नाही,
हो, <laughs> कारण तो रासायनिक खाऊ शकत नाही, कारण तो रासायनिक आहे.
रासायनिक खाऊ शकत नाही.
ह्या मित्राला माहिती आहे ते विष आहे. इकडे आहे बघा अमृत, मस्त. आपण निसर्गाबरोबर काम करतो, निसर्ग म्हणजे भगवंत तुम्हाला साथ देत असतो. आज त्याच प्रकारे ज्या विश्वासानं, ज्या श्रद्धेनं ह्या तरुण मित्रांना माझ्या नैसर्गिक शेती केली आहे, भगवंतानं त्याच्या पदरामध्ये दान टाकलंय. चेहरा प्रसन्न झाला आहे, लसूण पण सुंदर आलेला आहे त्याच्याकडे.
लसूण लसूण पण आपला एक नंबर. आणि
सर्व प्रकारचं प्लॉट त्यानं मिशन ऑर्गॅनिकच्या तत्वानं, त्या मार्गदर्शनानं केलाय. आज त्याला याच्या पुढं आम्ही काहीही सांगायची गरज नाही. आज या भागामध्ये हा माझा मिशन ऑर्गॅनिकचा खंदा माणूस तयार झाला.
मी अं, चिक्कूवरती पण मी सगळे अं, चिक्कू आपला एवढाच एवढी साईज झाली चिक्कूची अन्नपूर्णामुळे, एवढी साईज चिक्कूची सर्वात मोठी मी पहिल्यांदा पाहिली होती चिक्कूची साईज,
ऐकता ऐक ऐकता काय, आपल्याकडे जुने प्लॉट आहेत, परत हा सांगतोय लहान चिक्कू होता, अन्नपूर्णा मारल्यावर मोठा झाला.
मोठा झाला.
आंब्याच्या फ हा
आंब्याचे फुटवे आता मी कलम केले झाडं, मी गेले म्हणून सोडले होते नाही का, अं, की ह्याचा आंब्यांना फुटवेच होत नव्हते.
बर येत नव्हते.
हा एक सहा सात महिने झाले कलम केलं, फुटवे येत नव्हते. मग मी गव्हाला अन्नपूर्णा घ्यायच्या टायमाला मी एक पहिले एक फवारणी दिली, पाचव्या दिवशी एवढे जबरदस्त कोंब निघायला लागले नाही का त्यातनं.
अन्नपूर्णा फवारणी, हा
मग ज्या टायमाला मी गव्हाला फवारणी करीन त्या टायमाला मी हा आंब्याला फवारणी करतो.
इकडे फवारणी करायची. आता जोरात फुटवे,
आंबे खालनं जवळपास दहा दहा बारा बारा फुटवे झालेत
कळालं. सात आठ महिने आंब्याला फुटवा येत नव्हता, अन्नपूर्णाच्या फवारणीनं पाचव्या दिवशी फुटवा आला. हे ह्या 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 मित्राला कळाले अन्नपूर्णा ताकद किती आहे.
पाचव्या दिवशी, पाचव्या दिवशी कोंब बाहेर निघले.
मी नेहमी सांगतो, झाड पाल्याचा काढा म्हणून त्याला लाईटली घेऊ नका, प्रचंड ताकद आणि अध्यात्म आहे अन्नपूर्णाच्या.
आणि प्लस अन्नपूर्णाची फवारणी करताना ती शरीरावर किती सांडते त्याचा विचार पण, तोंडाला काय बांधायची गरज नाही, काय नाही, पूर्ण अंगावर सांडले तरी काही साईड इफेक्ट काहीच नाही,
हा बघा <laughs> कळलं. तुम्ही जेव्हा रसायन वापरता तेव्हा हे असं होते का? हातपाय बांधून, तोंड बांधून, कपडे घालून, अंगावर सांडलं तरी काय नाही, तोंडावर काय बांधत नाही,
तोंड काहीच गरज नाही, काहीच गरज नाही. मी अन्नपूर्णाची फवारणी करताना स्वतः बनेल बनेलवर फवारणी करतोय मी.
पाणी पाणी करताय, कारण ते विषमुक्त आहे.
<laughs>
झाड पाल्याचा काढा.
नैसर्गिक झाडपाल्याचा काढा आहे, अतिशय उत्तम औषध आहे.
उत्तम उत्तम.
आज भगवंतानं आपल्याला ते खरोखर अध्यात्म आहे. भूसुधारक आणि अन्नपूर्णा हे किरकोळ औषध नाही, सहजासहजी ते कोणाला मिळत देखील नाही, ते ब-, ते फक्त संस्थेकडे उपलब्ध आहे.
आणि प्लॉट आता लांबून पाहिलं तरी एकसारखाच असा सेम जे आपलं भात होते ना भात सेम लांबून पाहिलं तर लोक आकर्षित व्हायचे भात पाहिला, एक एक सारखं.
एक हम्म. एकसारखं भाऊ, एकसारखं, एकसारखं होय, तरी प्लॉट एकसारखा दिसतो सगळा.
आता आपण किती लांब आहे तरी एकसारखा दिसतोय तो. हा फरक आहे. मी
बघितलं तुम्ही आमचा अक्षय किती खुश आहे. आता परत परत रसायनाकडे जाणार काय?
सर्व अजिबात नाही, इथनं कधीच नाही.
<laughs> नाही जाणार नाही.
उलट सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी अन्नपूर्णा आणि भूसुधारक हे वापरून पहा.
या वापर
वापरल्याशिवाय तुम्हाला कळत नाही की काय ह्यात काय गोष्ट आहे काय नाही.
काय गंमत, काय गंमत आहे.
ही जमीन आहे ना पूर्ण भुसभुशीत झालेली आहे, पूर्ण भुसभुशीत झालेली आहे. काय पूर्ण म्हणजे मातीचे जे कडकपणा होता, जे पूर्वी मी चप्पल घालून फिरायचो, तर आता मी पाणी देताना अजिबात नाही पाय चप्पल नाही काय नाही काय, हा टोचतच नाही पाहिलं काय.
आता बिना टोचत नाही. हेच वारंवार मी सांगितले प्रत्येक शेतीशाळेमध्ये, भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर तुम्हाला चप्पल घालायची गरज नाही, जमीन टोचणार नाही, जमीन मऊशार लागणार. आज अक्षयनं स्वतःहून ते सांगितलं.
आता आता उभं राहिलं तरी बघा पूर्ण दबती.
पाय, पाय, पाय निघालाय खाली, दबा लागलाय पाय.
आता ज्यावेळेस भात लावायचा चिखल लागतो ना ते नाही नाही हा ते सोडतोय बरं.
हम्म, ते चिखला सोडायला पाहिजे पहिला. हम्म.
आपण आता पाणी दिले याला की आपलं डायरेक्ट एवढा पाय काढतो काय खाली.
हम्म. खाली, हा खाली जातोय.
जे भात लावण्यात चिखल असं वाटते भात लावण्यात चिखल चालू आहे का असं होते.
<laughs> चालू, चालू झालाय काय?
हा.
नॉर्मल सुद्धा भात लावताना जसा चिखल करतोय तसं व्हायला लागलंय.
आणि महत्वाचं तणाचं प्रमाण कमी झालं, पूर्ण कमी झालं तणाचं प्रमाण.
पुन्हा एकदा अत्यंत महत्वाचं, प्रत्येक शेतकरी सांगतोय मित्रांनो, आज मी त्याला विचारलं देखील नाही, स्वयंस्फूर्तीनं तो सांगतोय, भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर तणाचं प्रमाण प्रचंड, मी म्हणतोय पन्नास टक्के कमी होतंय, त्याच्यापेक्षा जास्त तणाचं प्रमाण कमी झालंय.
आपण एकच एकच बेन्नी झाली आपली,
अक्षयला त्रास, एकच भांगलणी केलेली आहे, एकच बेन्नी केलेली आहे, पुन्हा भांगलणी करावी लागली नाही. याचा अर्थ भूसुधारकमधले आपले जे जीवाणू आहेत ते योग्य रीतीनं काम करतायत, तणाचं प्रमाण कमी झालं, खर्च कमी झाला, जमीन चांगली झाली, उत्पन्न विषमुक्त आलं आणि हे सगळं करत असताना उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणावर कमी आला. माझा शेतकरी फायद्यामध्ये आहे. विषमुक्त अन्न तयार करून तो देशातील सर्व लोकांना, समाजातील सर्व लोकांना विषमुक्त अन्न देण्याचं पुण्याचं काम करतोय. महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे, माझ्या या खंबीर मित्राची तब्येत चांगली राहू देत, त्याचं आरोग्य चांगलं राहू देत, कुटुंबातील सर्व लोक त्याची व्यवस्थित राहू देत आणि त्याच्या हाताला यश येऊ दे, ही दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना. आणि आज ह्या भागामध्ये जेव्हा याच्यापुढे मिशन ऑर्गॅनिकचं काम सुरू होणार आहे, ते काम हाच माझा माणूस करेल. मी नेहमी म्हणतो मिशन ऑर्गॅनिक हे कुटुंब आहे. अक्षय माझ्या कुटुंबातला सदस्य आहे, माझा तो भाऊ आहे. ह्या भागामध्ये काम करत असताना आम्ही कुठे कुठे पुरणार ते शक्य नाही. देश माझा मोठा आहे, प्रत्येक भागामध्ये तुझ्यासारखी माझी माणसं आहेत.
शक्य नाही. आणि मी
आता तुला अनुभव आलाय आणि अक्षय हात जोडून तुला पण विनंती, आज फायदा तुला झाला मित्रा, पण तुझ्यासारखा अजून आपल्या शेतकरी मित्रांना फायदा व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. हा शेतकऱ्यांना झाला झालंच पाहिजे.
व्हायला पाहिजे, जमीन वाचली पाहिजे आणि आपल्या सगळ्या मित्रांना आपण हात धरून वर काढलं पाहिजे.
सर्वांनी वाचली काढलं पाहिजे.
फक्त स्वार्थीप्रमाणे माझंच चांगलं म्हणायचं नाही, आपल्याबरोबर आपले पाच पन्नास लोक बाहेर काढायचे आपण अडचणीतनं.
म्हणजे मी बऱ्याच लोकांना उलट आणून प्लॉट दाखवतो, तुम्ही बघा हे वापरा.
ओके.
आणि बरेचसे मित्राबरोबर म्हणल्याच्या नंतर आता केमिकलच्या वगैरे म्हणजे जवळपास पन्नास टक्के आपल्याला चांगले रिझल्ट की सगळं जण म्हणले की आपण हे वापरणार शंभर टक्के.
हा वापरूया, बरोबर.
आता जे आता आमच्याकडे मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, तर मग भात शेती मोठ्या प्रमाणात होते आमच्याकडे संपूर्ण भागात.
इथं पाऊस जास्त असतो, भात मोठा असतो या भागात, बरोबर.
इंद्रायणी पलीकडे सिंहगड घेरा वगैरे, समोर आपला सिंहगड किल्ला आहे शिवाजी महाराजांचा.
हम्म हम्म हम्म. सांगितलं सिंहगड आहे, बरोबर आहे.
पूर्ण नैसर्गिकरित्या पूर्ण शेती केल्याचा फायदा आणि जे पिकात होणार उत्पन्न हे भरघोस होते, उत्पन्न वाढतंय, त्यात काही शंकाच नाही.
फायदा भरघोस आलंय, वाढतंय. <laughs> सर्व प्रकारे माझा मित्र फायद्यात आलाय. तुम्हाला सगळ्यांना विनंती, तुम्ही ह्या मित्राकडून प्रेरणा घ्या, त्याचा नंबरही तुम्हाला देतो, त्याच्याशी बोला आणि ह्या पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करा. आपण थांबूया. नमस्कार.